नमस्कार, कशा आहात? श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज जरा व्हिडिओला उशीरच झाला. तर पहा आपण आलोय कुठं. नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओसुद्धा आवडेल.
तुम्ही बोलता.
पहा, तुम्ही कंटिन्यू करा.
तर पा मंडळी, इकडं होत आले आता सनसेट. मस्त सनसेटचा हा व्ह्यू आहे बघा बाबा. तर पा आपण चाललोय आता खारावडेला देवस्थान श्री म्हसोबा देवाचा, म्हसोबा देवाला म्हसोबा देवाला.
तर मंडळी, आता काही मिनिटातच आपण पोचणार आहोत देवाच्या ठिकाणी, आपण ज्या देवस्थानाला आलेलो आहोत त्या देवस्थानी. तर चला आपण पाहूया मस्त छान असं वातावरण.
चला आपण आता उशीर झाला आपल्याला यायला नेहमीप्रमाणे, आणि आता आपण आलोय देवाला. तर म्हसोबा देवाचं मंदिर आहे इथं, खूप जागृत देवस्थान आहे. तर आपण जाऊया आतमध्ये, तुमच्याबरोबर ते मंदिर मी शेअर करते. इथं पाठीमागं आहे बघा मस्त छान असं शंकर पार्वतीचं मंदिर. आणि हे बघा पोरगं काय करते. अरे चल ना रे, अहो चला ना, अहो रात्र होत आली, अहो रात्र होत आली, चला ना.
तर मंडळी, आता आम्ही मंदिरात आलो आणि अगदी आरती चालूच होती. तर मस्त छान अशी आरती झाली, दर्शन झालं आणि आता मस्त आम्ही इथं शांत वातावरणात बसलेलो आहोत. तर तुम्हीही घ्या देवाचं दर्शन आणि बोला बोल म्हसोबाच्या नावानं चांग भलं.
वाजता येऊ ना. सर एक चल एक फोटो काढ माझा छान. फक्त वाजले संध्याकाळचे सव्वा सहा आणि हा अंधार बघा. सनसेट तर दाखवला इथेहीपर्यंत एवढा खूप सारा आहे. आणि चला दर्शन वगैरे मस्त झालेलं आहे, कारण की तर दर्शन वगैरे मस्त झालं आणि गर्दीही काहीच नव्हती, त्यामुळे खूप छान असं दर्शन झालं. अगदी पाच मिनटात दर्शन झालेलं आहे. आणि बघा आता आम्ही चाललेलो इकडं.
बाय. नाही, चल चला आपण निघूया आता. तर इकडं ही मंदिराची खूप सुंदर अशी आत्ता मंदिराचं कामकाज खूप सुंदर असं झालेलं आहे. बरीच अशी सुधारणा झालेली आहे. आणि इथं वैशिष्ट्य असं की झाडं जपलेली आहे. चला हे बघा, शांतता वाटते ना, खूप छान वाटते ना.
लय भारी वाटतं मला इथे, लय म्हणजे अति भारी वाटतं, शांत पण वाटतं आणि जास्त लोक नाही ना.
ते लोक आता आता अंधार पडलाय ना, आज ऑड डे आहे ना, त्यामुळे जास्ती गर्दी नाही.
हम्म.
इथं बघा, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हो, आताशी गर्दी होती, काही काही जण येतात आताशी.
कुठे गेला नाही पप्पा?
काय म्हणतात ते ऐक ना.
दरवाजा मोठा झाला नाही, छोटा झाला.
सगळं काळं दिसते, अंधार दिसते, दिवसाला भारी दिसते. फक्त बघा गेलं ना, किती वाजलेत माहिती का? साडेसहा. आणि साडेसहाचा एवढा पडलेला आहे अंधार.
त्याला हाय ना छोटा.
हां, बरं झालं सांगितलं. कधी चढले आहे ना, कसलं खतरनाक आहे. उजेडाचं एक नंबर दिसला असतं मित्रांनो.
तिकडनं की तिकडनं.
आणि हे पा, नंदीबैलवरती बसलेले आहेत आपले शिव पार्वती. खूप सुंदर, अति सुंदर, एक नंबर. हे नवीन आहे, लास्ट टाईम आलो होतो त्यावेळेस काही नव्हतं, वर्ष झालं आम्ही आलेलो त्यावेळेस. आणि हे दिसते असं अगदी माझं फक्त हातच लागेल इतपतच आहे ते. हे पहा, एक नंबर. शिवम भवतु. बघा ना, फक्त हातच लावू शकतोय आपण, पुढचं तर काय असंच बघावं लागतंय. पायात किती सुंदर घुंगरू आहे. तर मंडळी, आता देवाचं दर्शन वगैरे झालेलं आहे, आम्ही आता इकडनं निघणार आहोत. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे, एकदा आलास तर नक्कीच भेट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय.